नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, आज घेऊन आलो आपण bore कशी मारायची, आडी bore कशी मारायची व कुठे मारायची आणि कशी मारायची. जर समजून घ्या तुमच्याकडे bore मारायचा पर्याय आपला आता उन्हाळा लागला आहे आणि उन्हाळा लागेला असताना बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या विहिरी अशा आटलेल्या आहे आणि माल काढणीला आला आहे, माल काढणीला आला आहे आणि पाणी नाही आहे, तर आपल्याला आडी bore मारायची आहे. आडी bore मारायची आहे तर आपण कशी मारायची आडी bore, आडी bore कशी मारायची? आडी bore मारताना बी घ्यावायची काळजी, काळजी म्हणजे बऱ्याच प्रकारची अशी काळजी घ्यायची मित्रांनो, नाही तर तुमचा bore फेल जाऊ शकतो. फेल गेला म्हणजे बरंचसं आपलं नुकसान होऊ शकतं. आता बरेचसे शेतकरी की असा खंदावा वेगवेगळा असतो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा खंदावा असा वेगवेगळा असतो. कोणाचा बैरट असतो, कोणाचा काळा पछाण असतो, कोणाचा मुरमाड भाग असतो. तर असे बऱ्याचशा प्रमाणामध्ये खंदावे असतात. कंटिन्यू प्रत्येक एरियाला असा एकसारखा खंदावा नाही राहत. कोणाची एकदम काळी असती, पक्का दगड, काळा एकदम काळा डॅन दगड असतो आणि काळा डॅनमध्ये जर बरेचसे शेतकरी bore मारताय तर फेल जाण्याचे चान्सेस बरे असतात. तर योग्यरीती जर तुम्ही bore मारताय आणि कुठेतरी एखादी झरा लागतोय तर भरपूर प्रमाणात पाणी लागू शकतं. काळजी घ्यायची मित्रांनो, काळजी घ्यायची म्हणजे व्यवस्थित अशी bore मारायचा. Bore मारताना बी काळजी घ्यायची आहे की आपण कशा प्रकारे bore मारतोय. आणि bore मारताना आपण जर 150 फूट bore मारतोय तर bore मारताना काळजी म्हणजे जो ऑपरेटर असतो तो ऑपरेटरशी संवाद साधायचा आहे की ऑपरेटर कशा प्रकारे bore मारतो. कारण तुम्ही जर bore मारताय आणि ऑपरेटर जर सरळ ठेवतोय अशी तर आपल्याला त्याचा काही फायदा होऊ शकत नाही. कारण आडा bore जर मारतोय तर क्रॉसमध्ये मारला गेला पाहिजे, अशा साईडनं मारला गेला पाहिजे. कारण जर आता बारीक सवालावा आहे कुठेतरी समजून घ्या काळा पछाण आहे आणि काळा पछाणातून जर बारीक बारीक जर पाणी येतं आहे तर समजून घ्यायचा तुमचं अंतर, पाण्याचं अंतर असं 150 फुटापर्यंत पाण्याचं अंतर आहे आणि जास्त प्रमाणात जर पाणी येतं आहे तर समजून घ्यायचं तुमचं अंतर झऱ्याचं जवळपास अंतर आहे. तर त्याचे बी काळजी घेणे मित्रांनो. जर तुमचं जर बारीक बारीक थेंब अंतर आहे, बारीक बारीक जर पाणी येतं आहे तर कमीत कमी त्या थेंबाच्या 1.5 ते 2 फूट अंतर खाली bore घ्यायचा आहे. काही शेतकरी काय करताय की इथून पाणी पडतंय आणि त्याच ठिकाणी आडा bore मारताय, तो काय होतो मित्रांनो, जर आपण त्या ठिकाणी आडा bore मारतोय तर तो कुठेतरी 150 फुटावर तो असा 2 ते 2.5 फुटाचा घेर पडतोय. कारण तो समजून घ्या तुम्ही 150 bore मारताय तर तो असा जर जातोय समजून घ्या तर तुमचं इतकं अंतर तर इतकं अंतर असं असा क्रॉस जातो, तो 150 अंतरपर्यंत क्रॉस जातोय, जेणेकरून जर पाण्याचा झरा कुठे लागतोय तर तो नीट अशा ढाळाच्या प्रमाणे तुमचं पाणी विहिरीमध्ये येतंय आणि तुम्ही जर नीट मारताय तर त्याचा तुमचं नुकसान होतंय. कुठेतरी तुम्हाला पाणी जरी लागलं तर ते पाणी आपल्या विहिरीत न येताना ते कुठेतरी जाईल आणि तुंबवल्यामुळे जे आपल्या विहिरीत जे पाणी लागेल तर ते पाणीसुद्धा दुसऱ्याच्या विहिरीमध्ये जाऊ शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला जे पाणी जर मारताय तुम्ही, लाईनची bore असेल, पीटरची bore असेल किंवा प्रेशर bore असेल, प्रेशर जर bore मारताय तुमचा खर्च सावटा लागतोय आणि लाईनची जर bore मारताय तर लाईनची जेमतेम तुमची समजून घ्या 45 ते 40 रुपये फूटप्रमाणे bore असते, तर तुम्ही 40 रुपये फूटप्रमाणे सुद्धा मारू शकता. हा, पण मेन म्हणजे जर तुमची 40 रुपये फूटची लाईनची जर bore आहे तर तिच्यामध्ये बैरटमध्ये मारू शकता तुम्ही किंवा कच्चा मुरुम असतो त्या ठिकाणी तुम्ही मारू शकता. जर तुमचा काळा पचान आहे तर तुम्ही लाईनची bore मारू शकत नाही. लाईनची bore मारण्यासाठी तुम्हाला प्रेशर बोरच आणावं लागेल आणि प्रेशर bore मारताय तुम्ही तर प्रेशर bore लागते तुम्हाला 120 रुपये फुटाने. आणि जर लाईनची असते तर लाईनची मारताय तुम्ही 45 किंवा 40ची रेंज असते तर 40च्या रेंजमध्ये तुम्ही ती bore मारू शकता. आणि पीटरची जर असेल तर आता पीटरचे डिझेलचे भाव वाढले तर तुमची कदाचित ते 60 रुपये 70 रुपये अशाप्रमाणे घेऊ शकता किंवा कमी जादा पण घेऊ शकता. आणि bore मारताना घ्यायची काळजी म्हणजे जर तुमचं जादा प्रमाणात पाणी पडतंय, मुरमाळ भाग आहे, बैरट भाग आहे आणि जादा प्रमाणात जर पाणी येतंय तर समजून घ्या तुमचं पाणी जवळपास आहे. तुम्ही 100च्या आत जरी bore मारला तरी चालतोय. पण bore मारताना एकदम बारीक व्यवस्थित आणि ऑपरेटरशी संवाद साधायचा आहे किंवा आपण जाऊ शकतो खाली. आता प्रेशर bore म्हटली तर झुल्याची bore येते, असा झुला येतो, झुला लटकतो आणि त्या झुल्याच्या आधारे ते bore मारताय. कुठेतरी तो क्रॉस होतोय आणि सरळ जर bore जातोय तर आपलं नुकसान होतंय. मेन काळजी घ्यायची म्हणजे ध्यान ठेवणं आहे, बारकाईनं ध्यान ठेवणं आहे. जर तुम्ही बारकाईनं ध्यान ठेवत नाही आहे तर तुमचा bore सरळ होतोय आणि सरळ म्हणजे एखादे मारताय, प्रेशर मारताय, काळ्या पछांमध्ये मारताय तर फक्त तुमचा असा होल होतोय, बोगदा होतोय, त्याचा तुम्हाला 0% उपाय, काहीच कामाचा नाही, तुमचा पैसा व्यर्थ गेला. जर तुम्ही त्या प्रकारे bore मारताय तुमचा 0% म्हणजे तुमचा पूर्ण बोरच फेल गेला आहे तो. कारण bore मारताना ढाळ घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही समजून घ्या 2 फुटं जिथून पाणी गळतंय, पाण्याच्या जर तुम्ही 2 फूट खाली घेताय, जर बारीक थेंब आहे तर समजून घ्यायचं तुमचं पाणी कुठेतरी दूर आहे. 100 फूट, 150 फूट, 125 फूट, 80 फूट अशा प्रकारे तुमचं पाणी आहे आणि त्या प्रकारे तुम्हाला 2 फूट खाली घेणं आहे, म्हणून जेणेकरून त्या पाण्याच्या लेवल 100 फूट bore जेव्हा जाईल, आडा bore जेव्हा 100 फूट जाईल तर ते बरोबर 1.5 फूट वर तो bore येईल. असा bore जातो, bore मारताना आडा जातो असा, तर 100 ते 150 फुटापर्यंत पाण्याच्या झरापर्यंत तुमचा bore तिथे पोहोचतोय. तर म्हणजे जे पाणी साचेल, आजूबाजूचं जे पाणी, झऱ्याचं पाणी येतं ते शेट म्हणजे ढालच्या हिशोबानं तुमच्या एरीमध्ये येतंय. मेन काळजी घ्यायची मित्रांनो हे. जर तुमची काळजी नाही घेताय तर कुठेतरी तुमचं नुकसान होतंय. Bore मारताना सगळ्यात महत्त्वाची काळजी घेणे म्हणजे bore लावताना, झुला लावताना व्यवस्थित पाहणं. जर तुम्ही व्यवस्थित नाही पाहताय आणि थोडासा जर क्रॉस जातोय तर तुमचा जो सरळ भाग जातो तो सरळच जातोय. जर तुम्ही 1.5 ते 2 फूट अंतर खाली लावताय तर तुमचा उपयोग झिरो उपयोग आहे. उपयोग का होतोय मित्रांनो, जर तुमचा झरा सावट्या प्रमाणात आहे तर तुमचं जवळपास अंतर आहे तर 1च फूट अंतर घ्या. जो पाणी गळतंय तर पाण्याच्या 1 फूट अंतर खाली घ्या, जेणेकरून तो पाण्याचा झरा येतोय आणि त्याला काटून वर जातोय तर ते पाणी तुमच्या ढाळच्या हिशोबानं येतंय. आणि जर थेंब थेंब असेल तर तो झरा कुठेतरी दूर आहे तर तुम्ही 2 फूट अंतर खाली घ्या. मेन काळजी घ्यायची मित्रांनो हे. जर तुम्ही ह्या प्रकारे जर bore घेताय तर तुम्हाला 100% सक्सेस होत आहे आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला पाणी असं भेटतंय.
बरेचसे शेतकरी लाईनची bore मारताय, कदाचित ते अंतर सरळ ठेवताय. अंतर सरळ न ठेवताना थोडं क्रॉस घ्यायचं आणि झुला व्यवस्थितरित्या पाहायचा. असं शेतकरी जर असाल तर शेतकऱ्यांना जर ऑपरेटरशी संवाद साधायचा, कदाचित आपण त्या झुल्यासोबत खाली जायचं. खाली गेलं तर आपण व्यवस्थितरित्या पाहू शकतो आणि झुला कशा प्रकारे लावला जातो तो पाहणं गरजेचं आहे. आणि जर तुमचं पाणी कुठेतरी विहिरीतून पाझरतं आहे तर ते व्यवस्थितप्रमाणे पाहणं गरजेचं आहे मित्रांनो, जेणेकरून आपण bore लावू शकतो. ऑपरेटर सोबत जा. जर ऑपरेटर नाही म्हणत असेल तर आपण जर विहिरीत जायला घाबरत असेल तर आपण वरून सुद्धा त्यांना दावू शकतो की तुम्ही इटी मारा तिटी मारा, अशा प्रकारे तुम्ही दावू शकताय. आणि जर समजून घ्या bore म्हणजे लेवल मारणं, क्रॉस घेणं गरजेचं आहे. क्रॉस घेणं गरजेचं काय आहे मित्रांनो, तर जर तुमचा जर झरा लागतोय तर तो येतोय. बरेचसे साईट असे साईट राहतात की ढालच्या हिशोबानं विहिरी राहतात, बरेचसे ढालच्या हिशोबानं राहतात. आपण जर ढाळ मारतोय, सरळ जर मारतोय तर आपल्या विहिरीत भरपूर प्रमाणात असं पाणी आहे, पण ते आपल्या विहिरीतलं पाणी कुठेतरी पांगून जातं आहे. एक मेन काळजी घ्यायची मित्रांनो. हे बरेचसे शेतकरी एक काळजी घेत नाही की बरेचसे शेतकऱ्यांना bore मारला आहे आणि ते म्हणतात की आम्ही पाणी येतं आहे पण आमचं पाणी गायब होतं आहे. ते ह्या प्रकारे पाणी गायब होतं आहे मित्रांनो. हे बारकाईनं ध्यान ठेवणं म्हणजे गरजेचं आहे. बरेचसे शेतकरी bore मारताय पण आपल्या विहिरीत जे पाणी लागतंय ते कुठेतरी दुसऱ्याच्या विहिरीत पाणी जातं आहे आणि ढालच्या हिशोबानं चाललं जातं आहे. तर मेन काळजी घ्या मित्रांनो, bore मारताना अशा आळ्या प्रकारे झुला लावा. पीटरची bore असेल, लाईनची bore असेल तर एकदम बारकाईनं ध्यान ठेवा, कारण bore म्हणजे आपल्याकडून बार बार bore होत नाही. आपण 12 महिन्याचं उत्पन्न जमा करतो, उत्पन्न जमा करतो आणि कुठेतरी आपण bore करतो. जर खडक भाग असेल तर खडक भाग जर असेल तुमचा काळा पचन असेल तर bore एकदम बारकाईनं ध्यान ठेवून घ्या, कारण तुम्ही जर bore मारताय तर फक्त बोगदा होतोय. जर काळा पचाने तुमचा तर एकदम बारकाईनं ध्यान ठेवणं गरजेचं आहे. जर बैरट लागतोय तर तुम्हाला पाणी येणार म्हणजे येणार, मुरुम असेल तर पाणी येणार म्हणजे येणार, पण काळा जर पचाने तर फक्त काळ्या पचांमध्ये फक्त मित्रांनो बोगदं होतो, असं काळं बोगदं होतं फक्त की जसं मिठूचा खोपा असतो त्या प्रकारे तो खोपा होतो आणि त्याचा आपला 0% म्हणजे फायदा नाही म्हणजे फायदा नाही. हे शेतकऱ्यांना ध्यानात ठेवणं म्हणजे ध्यानात ठेवा तुम्ही, जेणेकरून शेतकऱ्यांच्या हिताचं आहे. व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि बेल आयकन दाबायला.